नमस्कार, शोभा विजय किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये पुरी भाजी आणि चविष्ट असा मटर पुलाव या 3 रेसिपी एकाच व्हिडिओमध्ये अपलोड झालेल्या आहे. त्यामध्ये हॉटेल स्टाईल बटाट्याची रस्सा भाजी आणि कमी तेलकट टम्म फुगणाऱ्या पुऱ्या, तसेच मोकळा सुळसुळीत मऊसूत असा मटर पुलाव. तर ह्या तिन्ही रेसिपी 4 ते 5 जणांसाठी अवघ्या अर्ध्या ते 20 मिनिटांमध्ये तयार होतात. तर त्यासाठी कोणतीही पूर्वतयारी जरी नसली की तरी चालेल, कारण यामध्ये कोणत्याही प्रकारे वाटण घाटण नाही. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी सुरुवातीला पुरीसाठी पीठ मळून घेते. तर त्यासाठी 2 वाटी गव्हाचे पीठ आणि त्यामध्ये बारीक रवा घेतला आहे पाव वाटी, मीठ घेतलेले आहे चवीनुसार. पुरीला रंग छान येण्यासाठी 1 चमचा साखर घेतली आणि 1 पडी तेल टाकून तेल आपल्याला पिठाला छान लावून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या पुऱ्या कमी तेलकट बनतात, तशाच बऱ्याच वेळ टम्म अशा फुगून राहतात. तर इथे तेल छान पिठाला लावून झाल्यानंतर थोडे थोडे पाणी टाकून घट्टसर आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. तर इथे कणिक घट्टच मळून घ्या, म्हणजे आपल्याला पुरी लाटताना तेलाचा किंवा पिठाचा वापर होणार नाही. तर घट्ट कणिक मळून झाल्यानंतर झाकून आपल्याला ही कणिक 10 ते 15 मिनटं साईडला ठेवूया. तर तोपर्यंत आपण बटाट्याची रस्सा भाजी पाहूया. तर उकडून बटाटे मी आधीच घेतलेले आहे. तर एका भांड्यामध्ये 1 ते 1.5 पळी तेल घेऊन तेल गरम झाल्यानंतर जिरे टाकले अर्धा लहान चमचा, हिंग टाकलाय पाव लहान चमचा, कढीपत्त्याची काही पाने, तसेच खडे मसाले घेतले, जायपत्री घेतले पाव, तसेच दालचिनीचे काही तुकडे आणि एक तमालपत्र, आलं लसूण पेस्ट घेतले 1-1 चमचा. थोडेसे आलं लसूण परतल्यानंतर यामध्ये आपल्याला काही सुके कोरडे मसाले घालायचे आहे. तर इथं लाल तिखट 1 चमचा, काश्मीरी मिरची पावडर अर्धा चमचा, हळद घेतल्या पाव लहान चमचा, गरम मसाला पाव लहान चमचा, धने पावडर 1 लहान चमचा. मसाले छान तेलामध्ये परतल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. तीही छान परतल्यानंतर एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला टॅमॅटो तोही छान आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. मसाले छान शिजवायचे आहे, तसेच टॅमॅटोही नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मीठ टाकलेले आहे चवीनुसार. मीठही छान मिक्स करून झाल्यानंतर 2 ते 3 चमचे पाणी टाकून आपल्याला हा टॅमॅटो छान नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी गॅस कमी करून झाकण ठेवून 2 मिनटं आपल्याला हा टॅमॅटो शिजवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता मसालेही छान शिजलेले आहेत आणि टॅमॅटोही. तर टॅमॅटो छान स्मॅश करून घेणे आणि ह्यामध्ये उकडलेले बटाटे घेतले मी. तर इथे पाव किलो बटाटे छान उकडून साल काढून घेतलेले आहे. तर हाताने जाडसर असे कुस्करून घेणे आणि मसाल्यामध्ये हे बटाटे छान मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे आहे आवश्यकतेनुसार. तर इथे मी 2 लहान ग्लास पाणी टाकून घेतलेले आहे. तसेच आमचूर पावडर टाकलेले आहे अर्धा लहान चमचा, तीही छान मिक्स करून घेणे आणि ह्या रस्स्याला छान एक उकळी येऊ देणे.
उकळी आल्यानंतर पाहू शकता यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी छान कुस्करून टाकत आहे. तर कसुरी मेथीने छान ह्या भाजीला एक चव येते, तर नक्की वापरा. तर ती छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला ही बटाट्याची रस्सा भाजी अजून 2 ते 3 मिनटं छान शिजू द्यायची आहे आणि 2 ते 3 मिनिटानंतर आपली बटाट्याची रस्सा भाजी तयार आहे. तर आपण इथे पुलाव बनवूया. तर इथे 1 वाटी मी बासमती पुलाव छान भिजून तांदूळ घेतलेले आहे. तर ह्या 1 वाटीने मी मटार घेतले 1 वाटी आणि पाव वाटी काजूचे तुकडे घेतलेले आहेत आणि 15 ते 10 मिनटं ह्या तांदूळ मी धुवून भिजत ठेवलेला होता. तर एका कढईमध्ये 1 पळी तेल घेऊन 2 लहान चमचे तूप घेतलेले आहे. तेल आणि तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये जिरे घालणे अर्धा लहान चमचा, हिंग पाव लहान चमचा, कढीपत्त्याची काही पाने, हिरवी वेलची घेतली आहे 2 फोडून, तसेच तमालपत्र अर्धे, काळी मिरी 4 ते 5, लवंग घेतले आहे 4 ते 5, तसेच दालचिनीचा 1 तुकडा आणि मसाले छान आपल्या तेलामध्ये परतून झाल्यानंतर मध्यम आकाराचा पातळ उभा चिरलेला कांदा तोही आपल्याला हलका लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर ह्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट टाकायला विसरले आहे. तर इथे मी हिरवी मिरची आवडीनुसार 1 चमचा आलं 1 चमचा लसूण छान ठेचून घेतलेला आहे. तुम्ही पेस्ट करून घेतली तरी चालेल. तर कांद्याबरोबर हे आपल्याला छान परतून घ्यायची आहे. तर इथे कांदा छान नरम तसेच हलका लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर छान इथे पाहू शकता कांदा नरम झाल्यानंतर इथे 1 वाटी मी तांदूळ घेतले होता, तर 1 वाटी मी हिरवे मटार व पाव वाटी काजू घेतलेले आहे. काजू ऑप्शनल आहे, नाही वापरले तरी चालतील. थोडा वेळ परतल्यानंतर जे भिजवलेले तांदूळ होते ते छान इथे पाणी निथळून घेतलेले आहे. तर तेही आपल्याला 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचे आहे. तर शक्यतो असा पुलाव बनवण्यासाठी जुना तांदूळच घ्या. परतल्यानंतर ह्यामध्ये 1 ते 1.5 चमचा धने पावडर तसेच गरम मसाला टाकला आहे अर्धा लहान चमचा, तोही छान हे मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला जर हा पुलाव हलका अजून तिखट पाहिजे असेल किंवा खमंगपणा येण्यासाठी तुम्ही इथे काळी मिरी पावडर वापरली तरी चालेल. मसाले छान ह्या पुलावमध्ये मिक्स करून झाल्यानंतर 1 वाटी मी तांदूळ घेतला आहे, म्हणून मी इथे 2 वाटी कोमट पाणी घेऊन तेही छान यामध्ये मिक्स करते. तर इथे लक्षात ठेवा, 1 वाटी तांदूळ घेतल्यावर 2 वाटी आपल्याला पाणी टाकायचे आहे, तेही गरम. मीठ टाकलेले आहे चवीनुसार, तेही छान मिक्स करून घेऊया आणि ह्याला छान एक दणदणीत उकळी येऊ आल्यानंतर गॅसची फ्लेम लो टू मीडियमवर ठेवून झाकण ठेवून 5 मिनटं आपल्याला हा पुलाव शिजवून घ्यायचा आहे. 5 मिनिटांनंतर पाहू शकता यातील पाणी आटलेले आहे आणि आपला तांदूळही 50 ते 60% शिजलेला आहे. तर पुन्हा एकदा वरखाली करून मटर व काजू छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि वरून 2 लहान चमचे तूप टाकून अतिशय लो आचेवर 5 मिनटं हा पुलाव आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर आपला पुलाव तयार आहे, पण झाकण ठेवून तसाच ठेवणे.
तर आपण इथे पुरी बनवायला घेऊया. तर पुन्हा एकदा कणिक छान एकदा मळून घ्यायची आहे आणि 5-7 थेंब तेल टाकून पुन्हा एकदा कणिक छान मळून घेऊया. वरून जास्त तेल टाकण्याची गरज नाही, कारण आपण मोहन म्हणून कच्चे तेल वापरलेच होते, त्यामुळे खमंग अशी पुरी तयार होते. तर इथे एक रोल बनवून तुम्हाला पुरी कितपत लहान मोठी बनवायची आहे त्यानुसार इथे गोळे बनवून घ्यायचे आणि गोळे आपण झाकून ठेवूया आणि लागतील तसे लाटूया. तर ही पुरी लाटण्यासाठी आपल्याला अजिबात अतिरिक्त तेल किंवा पिठाचा अजिबात वापर करायचा नाही आणि लागतही नाही. तर अशा प्रकारे छान मध्यम जाडीच्या या पुऱ्या लाटून घेतल्या किंवा ह्या जाड किंवा अतिशय पातळी लाटू नये, मध्यम आकाराच्या लाटणे आणि ह्याला छान एक आकार येण्यासाठी एकसारखा एखाद्या डब्याचे झाकण घेऊन त्याला छान राऊंड आकार देणे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे मी 5-6 पुऱ्या लाटून घेते. तर इथे 5-6 पुऱ्या लाटून झाल्यानंतर मी इथे पुरी दाखवते. ह्याला मी अजिबात अतिशय गोल अशी लाटून घेतली आहे, मी त्याला कट करून घेणार नाही साईडने. आणि छान मध्यम आचेवर ह्या पुऱ्या खमंग अशा सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या आहे. तर इथे पाहू शकता झाऱ्या न लावताही आपल्या ह्या पुऱ्या टम्म अशा फुगत आहे आणि ह्या पुऱ्या अजिबात तेलकट बनलेल्या नाही आहेत आणि बराच वेळ टम्म अशा फुगून राहतात. तर ही खमंग पुरी तुम्हाला कशी वाटली नक्की एकदा ट्राय करा आणि कमेंट करून मात्र मला सांगायला विसरू नका. आपल्या ह्या रेसिपीतील बटाट्याची रस्सा भाजी तसेच मटर पुलाव आणि खमंग अशी पुरी तयार आहे. तर आपण ही पुरी श्रीखंड, बासुंदी, खीर कशाबरोबर सर्व करू शकता. पण आजचा आपला मेनू अतिशय सोपा आहे. आपला हा तिन्ही रेसिपी अवघ्या अर्ध्या तासामध्ये तयार आहेत. तर इथे पाहू शकता आपली बटाट्याची चमचमीत अशी रस्सा भाजी तयार आहे. तर आपण इथे प्लेट सर्व करूया. हॉटेल स्टाईल चमचमीत अशी बटाट्याची रस्सा भाजी आणि टम्म अशा छान खमंग पुरी. तर आपली ही पुरी भाजी तर तयार आहे, पण या पुरी भाजीच्या जोडीला खमंग मोकळा सुळसुळीत असा मटर पुलाव हा मेनू नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्हाला कसा वाटला प्लीज मला कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. व्हिडिओमध्ये काही चुका जर घडल्या असतील तर प्लीज माफ करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.